हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या चॅनलवरती. तर सकाळचे बारा वाजलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही मागं किती ऊन आहे. तर आजचा व्लॉग आहे एक छोटासा व्लॉग आहे, पण खूपच इंटरेस्टिंग राहणार आहे. तर बघूया आपण लहान मुलं कसे खेळतात लहान असताना. आपण पण लहानपणी खेळलोच असेल. तर चला, नाही ते बंद कर, बंद कर, ते चमकायला लागले.
बंद कर. ए
तर मित्रांनो, हा माझा भाचा आहे आणि त्याचे मित्र, आणि हा माझी भाची आहे, तिची मैत्रीण हा. <laughs> तर हा बघा काहीतरी चाललाय जुगाड. काय चाललंय?
हे मोटर वायर जोडलेला आहे.
मोटरला वायर. तर हे आहे motor.
D C motor, D C motor, D C motor,
कोणती motor? D C motor, विदेशी Three D C motor आहे हे.
three D C motor.
आता ह्या मोटरला वायर जोडायचं चाललंय. काय ना काय जुगाड असंच सुट्टी वेळेस काय ना काय असंच असतंय बच्चाचं, काय ना काय जुगाड करणं वगैरे असंच.
आम्ही डान्स करतो मामा, तुम्ही फोटो काढा. मामा, आम्ही डान्स करतो.
आणि हा ह्यांचा बघा डान्स. सुट्टी असली ना असंच काहीतरी असतं. <laughs>
आता मामा पहिला,
काय केलंस त्याला? ते हे केलंस काय? काढलास काय ते? हम्म.
मामा आज
हा तुम्ही पळून चालल्या तिकडं. हा चला स्टार्ट स्टार्ट. हे जे यांच्यातली कला आहे ना ते आपण ओळखली पाहिजे आणि त्यांना त्या कलेला पूर्ण टाइम देता आलं पाहिजे.
संपलं, धन्यवाद.
म्हणजे धन्यवाद घ्या. तर आपण त्या कलेमध्ये ह्यांना टाकलं पाहिजे. हे बघा आमची कला. हे जुगाड बघू, ते जुगाड काय केलं लाईटीचं बघू. ते एक बघा लाईटीचं, हे बघा लाईटीचं बघा काय ना काय करत राहते. बघू ते लाईट.
हे बघ बया,
ह्याला समोर पण काय नाही, मागं पण काय नाही. अच्छा इथं बटन आहे का?
मागे त्याला बटन आहे. कोण आहे? बॅटरी संपला का? नीट लाव, लावला नीट रे, लावला रे बाबा. आता बघा आमचे देशी मोटर कशी चालू होते.
हे बघा, हे काय बॅटरी आहे आणि काहीतरी जुगाड केले त्याचा.
लावली बॅटरी.
हा हे काय आहे? ह्या नाही का? कसं फिराय हे, कसं फिरणार?
आपल्या मागे
अरे ते लाईट बंद कर. हा ते लाईट बंद कर. हा लागली का? अ लागली लागली लागली. हा बघा जुगाड.
नको दुनिया.
बघा मित्रांनो, बघत राहा यांचं म्हणजे काय जुगाड चाललंय काय माहीत, बघूया आपण. बघा हे त्याला रबर लावला, ह्याला पॅक करायचं चाललंय, ह्याचं पॅक केला. एक काम कर, त्याला दोरीनं बांध, रब्बलनं बसणार नाही ते.
तोरण बसतो. चल आता बघा तर तुम्ही.
बघू बघू चला, बघा तुम्ही पण बघा आणि मी पण बघतो मित्रांनो. हा हे काय,
जिंदगी
त्या मोटरला काहीतरी लावायचं ना, वायर बियर.
चालू नाही आहे, बंद आहे.
बंद आहे, बंद आहे, ते बंद आहे. हे बघू, हे काहीतरी नवीन जुगाड चाललाय.
Drill machine.
Drill machine. अच्छा, ड्रिल मशीन बनवायचं चाललंय, ड्रिल मशीन. बघा तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, पाठवू आम्ही तुम्हाला पण. मला तर वाटतं दोन तीन तास लागतील त्या मोटरला बनवण्यासाठी.
समाप्त.
चला समाप्त झालेला आहे इथंच, नव्वद टक्के काम झालेलं आहे, दहा टक्के आता बॅटरीवर आहे.
बॅटरी द्या.
तर आपण बघू आता बॅटरीनंतर अच्छा चाकू पाहिजे, थोडंसं चाकू पाहिजे त्याला कापण्यासाठी, बोटाला लागेल.
पाहिजे ना त्याला. निकालो. एक नाही वायर दोन बॅटरीला आत तोडून काढलेलं आहे.
हम्म
म्हणताना इथं एक वायर लावलं तर इथं वायर जोडलं मी.
हम्म
हे ह्या प्रकारे मशीन झालेली आहे. बघा.
हे बघा मशीन अशा पद्धतीनं मशीन चालू झाली आहे. ड्रिलिंग मशीन, त्याला म्हणते ड्रिलिंग मशीन. ते भांड्यावर नावं टाकून मिळतील तुम्हाला, कमेंटमध्ये सांगा पाहिजे असलं तर. अरे शेलवर पण काय,
हे आत की नाही बॅटरीला वायर जोडलेला आहे.
अच्छा हे जुगाड बघा, हे आहे मोटर,
आता आता म्हणताना इकडनं चार्जिंग करायला येते. हे आत ना इकडं वायर
हे वायर डायरेक्ट बॅटरीला जोडलेलं आहे. बॅटरीमध्ये ऑलरेडी सेल आहेत, म्हणजे चार्जिंगवरची बॅटरी आहे का?
म्हणताना सेल आहे. हा, चार्जिंग वरली आहे.
हां बॅटरी आहे चार्जिंगवरची, त्याला लाईट पण आहे. त्याचं पण काम आणि ह्याचं हे पण, म्हणजे तो ते पण आपल्याला लाईटसाठी यूज करता येणार आणि हे खेळायसाठी मशीन पण, ड्रिलिंग मशीन. असतंय काय. चला तर मित्रांनो, तुम्ही बघितला असेल व्लॉग, एक छोटासा व्लॉग बनवला होता लहान मुलांचा, म्हणजे खेळ कसा असतो काय नाही. आज त्यांना सुट्टी होती, आज सुट्टी काय माहीत, आज शनिवार शनिवारची सुट्टी होती त्यांना, म्हणून आज हां सुट्ट्या लागल्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या त्यांना, त्यामुळे बघा बघा हे सगळं तेच आहे.
सुट्ट्या लागली.
<laughs> तर आपण हे व्लॉग इथंच थांबू. चला बाय, टेक केअर. चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.